जर भारताचं स्वातंत्र्य फक्त अहिंसेच्या वाटेनेच मिळालं असतं तर दिल्ली चलो अशी गर्जना कोणी केली असती? जर एक माणूस ब्रिटिश साम्राज्याच्या डोळ्यात डोळे घालून उभा राहिला नसता तर Azad Hind Fauj कधीच जन्माला आली नसती. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा माणसाची गोष्ट ज्याचं आयुष्य म्हणजे संघर्ष, धाडस आणि स्वप्नांचा ज्वालामुखी होता. आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे Netaji Subhash Chandra Bose जीवन, राजकारण आणि संघर्ष या अत्यंत महत्त्वाच्या पुस्तकाची. या पुस्तकाचे लेखिका कृष्णा बोस आहेत, तर यांचं मराठीमध्ये अनुवाद आश्लेषा गोरे यांनी केला आहे आणि हे पुस्तक प्रकाशन करून आपल्यासमोर आणलं आहे ते मधुश्री पब्लिकेशन यांनी. मित्रांनो, हे पुस्तक म्हणजे फक्त नेताजींचं चरित्र नाही, हे पुस्तक म्हणजे एका ज्वलंत विचारसरणीची कहाणी आहे. लेखिका कृष्णा बोस ज्यांनी नेताजींना फक्त इतिहासातून नाही तर अतिशय जवळून समजून घेतलंय. कटकमधला एक हुशार, संवेदनशील आणि तितकाच बंडखोर मुलगा, आई वडिलांच्या संस्कारात वाढलेला, पण मन मात्र देशासाठी अस्वस्थ. I C S परीक्षा पास झालेला सुभाष, ब्रिटिश सत्तेच्या सर्वोच्च खुर्चीवर बसू शकणारा सुभाष, पण त्यांनी काय केलं? राजीनामा दिला, कारण गुलाम देशाची सेवा त्यांना मान्य नव्हती. हे पुस्तक इथेच आपल्याला विचारायला भाग पाडतं की आज आपण त्या ठिकाणी असतो तर काय केलं असतं. पुस्तकात अतिशय प्रामाणिकपणे मांडले आहेत नेताजी आणि काँग्रेसमधले संघर्ष. त्यांना गांधीजींबद्दल आदर होता, पण त्यांचा मार्ग वेगळा होता. नेताजी म्हणत होते, स्वातंत्र्य मागून नाही तर हिसकावून घ्यावं लागतं. याच विचारांमुळे ते काँग्रेसचे अध्यक्ष देखील झाले आणि पुन्हा बाजूला पडले. हे पुस्तक त्या राजकारणामागची सगळी गुंतागुंत खूप सोप्या भाषेत उलगडतं. मित्रांनो, या पुस्तकातील सर्वात थरारक भाग म्हणजे ब्रिटिश नजरकैदेतून नेताजींचं पलायन. दाढी वाढवून पठाणी वेशात अंधारातून घरातून निसटणारा नेताजी, ही कथा वाचताना वाटतं आपण एखादा चित्रपट पाहतोय की काय, पण फरक एवढाच, हा सिनेमा नाही, हा आहे इतिहास. यानंतर सुरू होते नेताजींच्या आयुष्यातील सुवर्णपान, Azad Hind Fauj. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, या एका वाक्याने लाखो तरुणांच्या अंगात वीज संचारली. स्त्रियांसाठी राणी झाशी रेजिमेंट, आशियात भारताचं तात्पुरतं सरकार, अंदमान निकोबारला दिलेली नवी ओळख, हे पुस्तक हे सगळं इतकं जिवंत करतं की नेताजी आपल्यासमोर उभे राहतात. नेताजींचा शेवट म्हणजे अपघात, बलिदान की अजूनही न उलगडलेलं गूढ. हे पुस्तक कोणतेही सनसनाटी दावा करत नाही, पण प्रश्न मात्र नक्की विचारायला लावतं, हेच या पुस्तकाचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे की हे पुस्तक आपल्याला विचार करायला भाग पाडतं. मित्रांनो, नेताजींचं आयुष्य फक्त गौरवगाथा म्हणून नाही, तर माणूस, नेता आणि भारतीय क्रांतिकारक म्हणून समजण्यासाठी, स्वातंत्र्याचा दुसरा लढा, दुर्लक्षित प्रवाह जाणून घेण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं स्वतःच्या आयुष्याकडे नव्या नजरेने पाहण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक वाचल्यानंतर नेताजी आपल्याला एक गोष्ट विचारतात, देशासाठी नाही तर स्वतःसाठी तरी तुम्ही किती लढायला तयार आहात? जर तुम्हाला इतिहास फक्त वाचायचा नसेल तर जगायचा असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय तुम्हाला इथे आमचा इन्स्टा I D दिसत असेल तर आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन आम्हाला मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. चला तर हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करा. मी लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.